नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शहर उत्तरच्या वंदे मातरम देशभक्तीपर गीतानं भाजपात नवचैतन्य. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली राजवाडे चौक आमदार विजय देशमुख संपर्क कार्यालयात आज आमदार विजय देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत वंदे मातरम या राष्ट्रजागृतीच्या गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्षनिमित्तानं कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात सोलापूर शहर उत्तरमधील सर्व भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थिती होती. याप्रसंगी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या कार्याचा आढावा घेऊन वंदे मातरम हे देशभक्तीपर गीत सर्वांनी एकत्र गाऊन साजरं केलं. यामुळे देश शहर उत्तरच्या वंदे मातरम देशभक्तीपर गीतानं भाजपात नवचैतन्याचं वातावरण दिसून आले.